पुण्यातील Kondhwa परिसरात पुन्हा एकदा दहशतीचं सावट निर्माण झालंय. माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांच्या जावयानेच म्हणजेच जावेद पठाण याने टोळक्यांसोबत मिळून हातात कोयते घेऊन एक सामाजिक कार्यकर्त्याच्या वाहनाची तोडफोड केली आहे. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली आणि आरोपी अद्यापही पोलिसांच्या ताब्यात नाही. कोंढव्यात काल रात्री 11:30 वाजता घडलेली ही घटना संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. जावेद पठाण जो राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांचा जावई आहे, त्याने एका किरकोळ बाचाबाचीवरून समाजसेवक imtiyaz shaikh यांच्या वाहनावर हल्ला केलाय. आरोपी टोळक्यांना सोबत घेऊन हातात कोयते घेऊन कोंढव्यात शेख यांच्या वाहनाची तोडफोड करतो. हा प्रकार थेट CCTV कॅमेऱ्यांमध्ये कैद झालाय. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी पोलीस आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केलेत. ही घटना Kondhwa पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. आरोपी जावेद पठाणवर याआधीही एक गुन्हा दाखल असल्याची माहिती उघड झाली, तरीही त्याच्यावर कारवाई करण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याचा आरोप समाजातून होतोय. पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप केला असता तर ही घटना टळू शकली असती, पण आरोपी आजही मोकळा फिरतोय. घटनेला 24 तास उलटल्यानंतरही पोलिसांनी जावेद पठाण याला अटक केलेली नाहीये. त्यामुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. कोंढव्यात घडलेली ही घटना केवळ गुन्हेगारी स्वरूपाची नसून ती सत्ताधारी नेत्यांचे नातेवाईक कायद्याचं उल्लंघन करतायत का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होतो. या घटनेवर पोलिसांनी त्वरित कठोर कारवाई केली नाही तर अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तींना उत्तेजन मिळू शकतं. या प्रकरणात पोलिसांची काय भूमिका असणार आहे, आरोपीला अटक होते का आणि अशा घटनांवर आळा बसवला जातोय का, याकडे आता पुणेकरांचं बारीक लक्ष आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.